शहादा येथे बांधकाम कामगारांना भांडे संच वाटप सुरू. बांधकाम कामगारांनी आपली नोंदणी करून अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थींना गृह उपयोगी तीस वस्तूंचा भांडे संच मोफत दिला जातो. पण अनेक महिने उलटली असता भांडे वाटप केव्हा होणार यांची प्रतीक्षा लागून होती. त्यानुषंगाने माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रयत्नाने व मार्गदर्शनाने, माजी बांधकाम व आरोग्य जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोळे यांच्या पुढाकाराने शहादा तालुक्यातील नागरिकांची मागणी बघता शहादा येथे भांडे संच नोंदणी एक मे कामगार दिनपासून सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वाटप पूर्वतयारी संबंधित ठेकेदार यांनी शहादा येथील शिरूर दिगर रस्त्यालगत शांतिवन कॉलनी समोर सुरू करण्यात आली आहे. यासाठी दररोज हजारो बांधकाम कामगार महिला व पुरुष भांडे संच वाटप नोंदणी करण्यासाठी येत आहेत. भांडे संच नोंदणीसाठी येताना नोंदणी अर्ज मंजूर झाल्यानंतर ऑनलाईन एक रुपये भरलेली पावतीसह आधार कार्डची झेरॉक्स व स्वतः लाभार्थी हजर राहणे आवश्यक आहे. या ठिकाणी सदरील लाभार्थीचा हाताचा थंब घेऊन भांडे संच समोर फोटो काढून भांडे संचचे कार्ड दिले जात आहे. काही दिवसात भांडे संच वाटप कार्यक्रम होणार, त्यावेळी ज्या लाभार्थीकडे भांडे संच वाटप कार्ड असेल त्यांनाच भांडे संच देण्यात येणार आहे. कुटुंबातील कुठल्याही एका सदस्याला भांडे संच मिळाले असेल तर त्या कुटुंबातील दुसऱ्या नोंदणी केलेल्या सदस्याला भांडे संच मिळणार नाही. फक्त शहादा तालुक्यातील बांधकाम कामगार लाभार्थीसाठीच शहादा येथे भांडे संच नोंदणी सुरू करण्यात आली आहे. शहादा तालुक्यातील उर्वरित बांधकाम कामगारांनी लवकरात लवकर बांधकाम कामगार अर्ज नोंदणी करून भांडे संच वाटप नोंदणी करून घ्यावी. येत्या काही दिवसात शहादा येथे लवकरच भांडे संच वाटप कार्यक्रम होणार असल्याची माहिती माजी बांधकाम व आरोग्य जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोळे यांनी दिली आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.